पुढे एक मोठी बातमी आहे, कारण लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीत देखील विशाल पाटलांनी ठाकरे गटासोबत पुन्हा भिडणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. सांगलीच्या खानापूर विटा मतदारसंघात महायुतीचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांच्या पाठीशी राहणार असल्याचं Vishal Patil यांनी स्पष्ट केलंय. आपण अपक्ष असून कुणाला घाबरत नाही असा इशारा विशाल पाटलांनी दिलाय. तर मिंदे सरकारला घालवण्यासाठी सर्वांमध्ये योग्य ताळमेळ राहिला पाहिजे ही अपेक्षा आमदार Aditya thackeray यांनी व्यक्त केली आहे.
खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. तर आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे, आम्हाला कोण बोलायचं कारण नाही.
मला वाटतं एक महत्वाचं आहे की सगळ्यांमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे. आपण पाहत असाल महाविकास आघाडीचे जे खरे घटक आहेत, आम्ही सगळे जे मित्रपक्ष आहोत, आम्हाला भाजपाचं जे मिंदे सरकार आहे, भाजप प्रणित महाराष्ट्र द्वेष्टे सरकार आहे, महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, ते घालवायला आम्ही इथे कामाला लागलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.